नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सूर्यास्ताच्या साक्षीने हजारो भाविकांच्या उपस्थितीत सांगवडे येथे श्री नरसिंह जन्मसोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी हजारो भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करीत दर्शन घेतले. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील सांगवडे इथं महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो भाविकांचे कुलदैवत असणाऱ्या श्री नृसिंह देवाचा जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. नरसोबाच्या नावानं चांग भलच्या जयघोषात गुलाल भेंड बत्तासे उधळत सूर्यास्ताच्या साक्षीने श्री नरसिंह जन्मकाळ सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. मंदिर परिसर व भोवतालच्या इमारतीवर भाविकांनी प्रचंड उपस्थिती दर्शवली. पहाटे श्रीच्या मूर्तीस पूजा अभिषेक करून श्री नरसिंह अवतारातील अलंकारिक पूजा ऋषिकेश गुरव, अभिजित गुरव, दीपक रावळ, अवधूत रावळ यांनी बांधली. पहाटेपासून भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. दुपारी चार वाजता परंपरेप्रमाणे वाठारकर बुवा व सहकारी हभप राजू सुतार महाराज, हभप प्रकाश सुतार यांचे नरसिंह जन्मकाळाचे प्रवचन होऊन सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी जन्मसोहळा यशराज घोरपडे, आनंदनाथ महाराज सांगवडेकर व सरनोबत सरकार यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. नरसिंह देव देवस्थान ट्रस्ट व भाविकांच्या वतीने सुंठवडाचे वाटप करण्यात आले. आकर्षक पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत श्रींची मूर्ती विराजमान होऊन पारंपरिक ढोलांच्या गजरात पालखी सोहळा पार पडला. त्यानंतर फटाक्यांच्या नेत्रदीपक आतिषबाजीने आसमंत अगदी उजळून निघाला. नरसिंह जयंतीनिमित्त मंदिरामध्ये श्री नरसिंह देव देवस्थान ट्रस्ट मार्फत भाविक पांडुरंग रावळ, वैभव गुरव, वसंत जोशी, सौम्य स्वरील, स्वर्णिम सुतार, विनायक वडगावे, अभिराज ढोले, अनंत महाराज सांगवडेकर, आनंदा शिंगे यांच्या व भक्तांच्या देणगीतून पांडुरंग बाळासो रावळ, दत्तात्रय रावळ, भालचंद्र गुरव, दादू गुरव यांच्या संकल्पनेतून आकर्षक रंगीबेरंगी वेगवेगळ्या प्रकारच्या पाण्या फुलांचा वापर करून सुंदर कलाकृतीने मंदिर सुशोभित करण्यात आले होते. तसेच मंदिर व परिसरातील पालखी मार्गावर आकर्षक विद्युत रोषणाई भाविकांचे लक्ष वेधून घेत होती. राधेश्याम मंगल कार्यालयाचे गौरव जोशी, राजू जोशी, आनंदनाथ महाराज सांगवडेकर व राजू जोशी यांनी पारंपरिक पन्हे व कोशिंबीर या प्रसादाचे भाविकांना वाटप केले. पालखी सोहळ्यास पोलीस पाटील रोहिणी माने, सांगवडेच्या सरपंच रुपाली कुंभार, उपसरपंच कल्पना देसाई, सांगवडेवाडीचे सरपंच सुदर्शन खोत, उपसरपंच सुनीता खुडे, सांगवडे सांगवडेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य, येथील प्रमुख मान्यवर, नरसिंह देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी अध्यक्ष दादू गुरव, राजाराम गुरव, सुरेश गुरव, गुंडोपंत गुरव, भालचंद्र गुरव, बबलू गुरव, नारायण गुरव, दत्तात्रय रावळ, सचिन रावळ, अविनाश रावळ, राजेंद्र गुरव, रवींद्र गुरव, लक्ष्मण रावळ, पांडुरंग रावळ, शिवप्रसाद गुरव, अण्णा रावळ, शिवाजी गुरव व पालखी सोहळ्याचे मानकरी, ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवसिद्ध न्यूजसाठी सांगवडेहून प्रदीप एवारे.